वन साइड हीरो हाय यो, वन साइड हीरो हाय. माया बागेचा कोण माने.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण हल्दींचा, जे माझ्या मित्राच्या हल्दी आहेत खुटघरला. सो आपण निघलोय तिकडं. माझ्या जोडीला आहेत माझे पार्टनर्स. हात कर रे. ओके, सो आता आपण डायरेक्ट खुटघरला भेटू. त्याच्यानंतर लगेच आपल्याला गावात पण हल्दी आहेत, त्या पण करायच्या आहेत अटेंड. सो बघूया तिथे जाऊन आपण किती धिंगाणा घालतोय. धिंगाणा म्हणजे काय जास्त काय नाचायला जमणार नाही, कारण तर आपण पाहुण्या चाललो ना, पाहुण्या असल्यावर जरा जास्त नाचत नाही आपण. सो गावात आपण फुल धिंगाणा घालू. आता इथून आपण नाचून झाला ना का डायरेक्ट गावात भेटू. ओके, सो चला. खुटघर मध्ये एंट्री मारली नाही तर पब्लिक गोला झाली आपली सगळी. तर बोलतो हा डायलॉग बोल आहे, खुटघरला आलो, चला.
कुठं?
ओके, कधीपासून मागं लागलं होतं डायलॉग डायलॉग डायलॉग, शेवटी डायलॉग झाला. जाम नाचा का आता येतो, चला आम्ही पण नाचाला.
हे ब्रदर, कवर चाललास? ये मावरा घे, ताजा ताजा, बर्फांचा नाही. ये. जा.
तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला बघितलाच, आपण तिकडे थोडासा नाचलो खुटघरला आणि पोचलो आता गावामध्ये. गाडी लावली घरी, निघलो आता गावामध्ये. सो तिथं जाऊन आता सो I love you. खरोखर असा बोलायला पाहिजे आधीमध्ये, म्हणजे कसे फिलिंग येतात ना, माझं लग्न झालेलं नाही.
काय पाहतो हे?
ब्लॉग बायको बघ, ब्लॉग बायको बघेल तर कमी नाही मारी.
अबो बाबा.
सो आता डायरेक्ट नाचायला भेटू आपण तिथं. खरं चौका चौका.
हे मला पण घेता का?
हा हा, मला पण घे. तर आमच्या पापाचा आज आहे बर्थडे आणि तिथं एंट्री मारायच्या आधीच गाणी लावलाय पापाचा. तर तिथं गेल्यावर किती धिंगाणा होईल तुम्ही बघा फक्त. कोणता आहे बर्थडे तिथे काय माहित नाही. सो चला आता एंट्री मारू आपण तिथं. पापाला लाख लाख शुभेच्छा वाढदिवसाच्या.
तुम्ही पण द्या.
तुम्ही पण द्या कमेंट मध्ये पापाला या #पुप्स, हॅपी बर्थडे पुप्स. फटाफट ऑर्डर दे आमच्या भावाला.
असं कुठलंच गाव नाही रे जिथं भगवान दादाचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे जिथं मिलिंद दादाचं नाव नाही रे. भावा दम लागतो, भावा दम लागतो आमच्या शंभूला हरवायला.
दम लागतो लय दम लागतो आमच्या पवनला हर बाबा दम लागतो लय दम लागतो आमच्या पवनला हर. या सोन्या बैलाची बैल जोडी आमच्या बैलांना फेमस रायगड ठाण्यात फेमस हाय. आमच्या जोडीला तोड रायगड ठाण्यात फेमस हाय.
माऊले गजबजलाय डोंगर ग, माऊले गजबजलाय डोंगर ग, गजबजलाय डोंगर ग माऊले.
नुसत्या बसाच्या कामात आहेत फक्त, बस
हे कोण रे यो कासने वाला रे
कामात आहेत. आमचा आपा मोकेडने, आमचा आपा बीएमसीत कामात येतो. त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दादा कशाचा गम नाही रे. हे भोल्या बैलाची बैल जोडी, आमच्या भोल्या बैलाची बैल जोडी, त्याच्या बैलाला तोडत नाही. रायगड ठाण्याचा फेमस हाय. आमच्या साऱ्यांच्या जीवा भावाचा यो भारत दादा आला. असं कुठलंच गाव नाही रे जिथं भारत शेलाच नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे जिथं भारत शेलाच नाव नाही रे.
आह!
आहे साऱ्यांच्या.
जीवा भावाचा ओढ ज्याला त्याला आहे साऱ्यांच्या जीवा भावाचा ओढ ज्याला.
मोबाईल.
जीवलग जीवाचा आमचा संजय दादा, जीवलग जीवाचा, जीवलग जीवाचा आमचा संजय दादा. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
दोघं हळद होळी झाला.
या बागेत भोवती फुले दिसाई, या बागेचा कोण माली, माई या बागेचा कोण माली. योगेश वरना लावतो ना माली. हे बागेत भोवते फुलं दिसाई, या बागेचा कोण माली. हात भरून आलो या, लय रुसून आलो या, अन करून कोणता मारुती मारुने आलो या, आता तुमच्या बोलल्या खरंच आलो या.
याचा ना तो बेंचो.
माझे नशिबाला काही साधरू यार मला पाच दारू, यार मला पाच दारू. माझ्या नशिबाला काही साधरू तर यार मला पाच दारू, यार मला पाच दारू. माझ्या नशिबाला काही साधरू तर यार मला पाच दारू, यार मला पाच दारू. मैदाना सोन्यानं सजला, नाव लैलाचं नाना, मैदान सोन्यानं सजला.
वाजव वाजव.
हे गल्ला भरून घालतय कोण आहे तुझी शान, चर्चा कसं गावान.
व्हिडिओ चालू केला पाचला.
संतोष वरम्याचा गो, वरम्याचा भगवा बेटा. आला लाडाचा यो जावई बापू, आला लाडाचा यो जावई बापू. ये काबू की कोंबडा काबू, काबू की कोंबडा, काबू की कोंबडा काबू. शांताबाई गेले गेले विठाबाई. तेरा ही जलवा माहीचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला बोलवा, मामाला बोल, कालवा हलवा कालवा हलवा कालवा हलवा कालवा. शांताबाई शांताबाई शांताबाई. ये हाय दम नाही दम कोणाला घाबरत नाही, हाय दम नाही दम कोणाला घाबरत नाही. हे प्रसाद टोले वन साइड हिरो हाय, यो वन साइड हिरो हाय, वन साइड हिरो हाय, तू वन साइड हिरो हाय, वन साइड हिरो हाय, यो वन साइड हिरो हाय. महाराष्ट्रात हाय महाराष्ट्रात, हाय महाराष्ट्रात. शान कमवलं होतं मी कालात, बनलाय तो परफेक्ट. त्याचा पॅटर्न लय फटके ट्रेंडिंग मध्ये आला, त्याचा पॅटर्न लय फटके ट्रेंडिंग मध्ये आला. संध्या तुझा एक तो डायलॉग होऊ दे आता.
आई! आरतीताईचा हळदीला
वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है, वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है, one side hero है यो, one side hero है, one side hero है यो, वन साइड हीरो है. ए आयदम नाही दम कोणाला घाबरत नाही, दम नाही दम कोणाला घाबरत नाही. हे प्रसाद दादा, प्रसाद टोले, वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है, वन साइड हीरो है यो, वन साइड हीरो है, one side hero है यो, one side hero है, one side hero है यो, वन साइड हीरो है. शेवटचं गाणं खास मित्रासाठी. अरे तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद कर मेरी जिंदगी सवारी तुझको गले लगा के बैठा दिया पलक पे. मेरी जिंदगी सवारी तुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, तुझे कान से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया ये तेरा मेरा फसाना, तेरे जैसा यार कहाँ.
मेरा गम मेरी जान तेरी जान ऐसा अपना प्यार, जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे, जान पे भी खेलेंगे, देंगे देंगे तेरे लिए ले लेंगे,
टेंगे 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 टेंगे.
जान पे भी।
Washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma. धन्यवाद.
So finally मित्रांनो, आपण आता हल्दीला फुल धमाल केली, खुटघरला पण केली आणि गावात सुद्धा केली. तरी पण आता एवढा व्यवस्थित आपल्याला काही नाचायला भेटला नाही मनासारखा असा. थोडासा लाज लाज कंपनी आपली चालू होती, पण आता आपल्याला ब्लॉगचा एंड करायचे, तर सगळं आमचं दमलेले आहेत. आणि जो फक्त व्हिडिओ कॅसेटमध्ये दिसणारा पोरगा आहे माटो आमचा, तो आता ब्लॉगमध्ये दिसणार आहे, म्हणून तो अतिशय आनंदी आहे. आणि त्याला मला झूम करावा लागेल, किती आनंद व्यक्त करतोय तो.
खूपच आनंद,
आनंद आहे का तुला?
खूप आनंद आहे.
आणि एंडिंगला घेतलाय त्याला, म्हणजे डायरेक्ट तो व्हिडिओ अख्खी बघणार नाही, डायरेक्ट स्किप करणार आणि लास्टचा पार्ट बघणार आणि चलो चले जाओ हटाव.
लाचच बरोबर.
सो तुम्ही असा करू नका.
बाय बाय. मागच्या ब्लॉग मध्ये खाली पारला होता तू, लय भूल गेलाय तू.
मागच्या ब्लॉगमध्ये जो हल्दीना जो खाली पडला होता ना, उभरा होता ना, तोच येतो माटो.
लाचचा एंड केला बघितला नाही का जयाच्या हल्दीचा?
सो आता आपण इथून रजा घेणार आहे.
लाचचा एंड मला केलाय त्यांनी.
रजा घेणार आहे. तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. ज्यांची ज्यांची तोंडा दिसतात व्हिडिओमध्ये त्यांच्यापर्यंत तरी निदान व्हिडिओ पोचवा. सो बाय, घंटी दाबा, टँग टँग.